अगदी साईजने डबल टिबल फुलणारे मस्त कुरकुरीत असे आज आपण मिरगुंड बघणार आहोत, म्हणजेच पोह्यांचे पापड. बनवायला जितके सोपे तितकेच सिंपल इंग्रेडियंट लागतात, पण खायला खूपच छान लागतात. तर नमस्कार मंडळी, मी आहे दीक्षा आणि स्वागत आहे तुमचं सर्वांचं Diksha's peaceful kitchen. तर आज मी आपल्यासोबत मिरगुंड म्हणजेच पोह्यांचे पापडची रेसिपी शेअर करत आहे. खूप पटापट बनतात आणि परफेक्ट मेजरमेंट सांगेल, त्यामुळे तुमचे पापड हे प्रत्येक वेळेस परफेक्टच बनेल. चला तर मग रेसिपी बघून घेऊया. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर जास्तीत जास्त शेअर आणि व्हिडिओला लाईक नक्कीच करा. तर या रेसिपीसाठी तुम्ही कोणताही मेजरिंग कप किंवा वाटी येथे फिक्स करून घ्या. त्याच वाटीचा मेजर करून आपण पुढची सर्व जिन्नस इथे घेणार आहोत. तर सर्वात आधी आपण इथे 2 वाटी इतपत पोहे घेऊयात. ज्याचे आपण दरवेळेस खाण्यासाठी पोहे बनवतो तेच पोहे आपण इथे वापरलेले आहे, दुसरे कोणतेही असे वेगळे पोहे वापरलेले नाही. तर सर्वात आधी या पोह्यांना आपण चाळून घेऊयात, स्वच्छ करून घेऊयात, जेणेकरून यामध्ये जो चुरा असेल किंवा यामध्ये काही साळी असतील तर त्या पण इथे निघून जातील. त्यामुळे ही स्टेप नक्कीच फॉलो करा आणि याला चाळून घ्या. चला तर मग पोहे तर इथे स्वच्छ झालेले आहे, आता पुढची प्रोसेस करूयात. तर इथे मी एक जाड तळाची कढई घेतली आहे आणि त्यामध्ये मी हे सर्व पोहे टाकून दिलेले आहेत. हे पोहे आपल्याला मंद फ्लेमवरती फक्त क्रिस्पी होईल इतपतच आपल्याला भाजून घ्यायचे आहे. याचा रंग वगैरे असा काही चेंज करण्याची आपल्याला गरज नाही. अगदी 5 मिनिटांमध्ये हे मंद फ्लेमवरती आपण भाजून घेऊयात आणि बघू शकाल हे क्रिस्पी झालेले आहे. तर हे स्टेप करण्याचा मागचा उद्देश एवढाच की आपण ज्यावेळेस याची पिठी बनवू म्हणजेच याला पावडर फॉर्ममध्ये बनवू तर हे मिक्सरमध्ये इझिली दळल्या जाईल. त्यामुळे याला थोडंसं तुम्ही कढईमध्ये परतून घ्या. आता हे स्मॉल क्वांटिटीमध्ये आहे म्हणून मी घरच्याच मिक्सरवरती हे दळणार आहे. तुम्ही जर जास्त क्वांटिटीमध्ये बनवणार असाल तर तुम्ही हे गिरणीमधून दळून सुद्धा आणू शकता. आता हे मस्त क्रिस्पी झालेले आहेत. आता आपण याला काढून घेऊयात. याला आपल्याला डायरेक्ट ताटामध्ये अजिबात काढायचं नाही, नाहीतर ते घामाळतील आणि पोहे आपले मऊ पडतील. त्यामुळे असा कॉटनचा कपडा खाली अंथरवा आणि त्यावरती हे पोहे काढून घ्या आणि याला थंड करून घ्या, जेणेकरून हे अजिबात घामाळणार नाही आणि आपले पोहे हे मस्त असे क्रिस्पी राहतील, अजिबात असे मऊ पडणार नाही. आता 10 ते 15 मिनिटांसाठी मी याला फॅनच्या हवेखाली सोडून दिले याला थंड होण्यासाठी आणि 10 ते 15 मिनिटांनंतर आपण याला पावडर बनवायला घेऊन टाकूया. इथे 10 ते 15 मिनिटं झालेली आहे. आता बघू शकतात हे मस्त क्रिस्पी कुरकुरीत झालेले आहे. ज्यावेळेस आपण हाताने असं कुस्करू त्यावेळेस बघू शकतात हे पूर्णपणे बारीक होत आहे. यावरून समजून जायचं आपले जे पोहे आहेत ते व्यवस्थित भाजलेले आहे. आता आपण याला मिक्सरला वाटून अगदी बारीक पावडर बनवून घेऊयात.
तुम्ही ही प्रोसेस चक्कीवर देखील करू शकतात, पण स्मॉल क्वांटिटी आहे म्हणून मिक्सरचा वापर करत आहोत. आता बघू शकतात मी याला फाईन मोडवरती पिसून घेतलेलं आहे. ही अगदी बारीक पिठी झालेली आहे, तरी सुद्धा आपण याला एकदा चाळून घेऊयात. तर सुजीच्या चाळणीने याला चाळा, जेणेकरून याची बारीक पावडर आपल्याला मिळेल. जर हे खूपच जास्त जाड कण जर राहिले असतील तर याला परत एकदा मिक्सरला लावून तुम्ही बारीक करून घ्या. पण ही मस्त बारीक पिठी तयार आहे. आता याला आपण मोजून घेऊयात. तर याच वाटीने मी 2 वाटी इतपत पोहे घेतले होते आणि बघू शकतात तर इथे 1 वाटीला थोडंसं कमी इतपत हे पीठ भरलेलं आहे. आता हे मेजरमेंट आपल्याला लक्षात ठेवायचं आहे आणि तितकंच पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. बघू शकतात वाटी जितकी कमी होती तितकं कमी इथं मी पाणी घेतलेलं आहे. असं 2 वाट्या पाणी मी इथे घातलेलं आहे. 1 कप पोह्यासाठी आपल्याला 2 वाट्या पाणी इथं घालायचं आहे. तुम्हाला वाटत असेल पाणी जास्त असेल, पण अजिबात नाही. पोहे पाणी शोषून घेतात आणि ते मस्त घट्टसर होतात. त्यामुळे 1 कप वाटीसाठी आपल्याला 2 वाटी इथे पाणी घालायचं आहे. याला मस्तपैकी उकळी आणूया आणि यामध्ये आपण फ्लेवरिंग एजंट ॲड करूयात. तर येथे मी 1 चमचा इतपत चिली फ्लेक्स घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्ही बारीक चिरलेली हिरवी मिरची देखील घालू शकतात, पण येथे आपल्याला अजिबातच लाल मिरची पावडर वापरायचं नाही, कारण की लाल मिरची पावडर हे तेलामध्ये तळताना लवकर करपते आणि आपल्याला ठसका लागू शकतो. आता यामध्ये मी 1 चमचा जिरं घातलेला आहे, सोबत चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळदी पावडर घातलेली आहे. आता पापड आपले मस्त दुप्पट तिप्पट फुलावे यासाठी मी इथे पाव चमचाच्या पण अर्धा इतपत इथे आपण पापडखार घालणार आहोत. पापडखार आपल्याला खूप कमी घालायचा आहे, कारण की हा सोड्याचाच प्रकार आहे. जास्त झाला तर पापड आपले खाताना खुसखुशीत तर लागेल, पण चवीला ते कडसर लागतील. म्हणून शक्य होईल थोडंसं म्हणजेच 2 चुटकी इतपत आपण इथे पापडखार घातलेला आहे, जर तुम्हाला चमच्याचं माप कळत नसेल तर. आता पाण्याला उकळी आलेली आहे. याला मी लाटण्याच्या मदतीने मिक्स करत होते, पण ते काही जमलं नाही. पाण्याला उकळी आल्यानंतर आपण यामध्ये जे 1 वाटी पोह्यांचं पीठ होतं ते यामध्ये घालून घेऊयात. आता याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊयात, जेणेकरून यामधल्या सर्व गाठी येथे मोडून घेऊयात. आता याला मिक्स केल्यानंतर आपण याला झाकण लावून कमीत कमी अर्धा ते 40 मिनिटांसाठी येथे आपण वाफवून घेऊयात. तर येथे अर्धा तास मी याला असंच ठेवून दिलेलं होतं आणि पीठ बघू तुम्ही शकतात अगदी सॉफ्ट झालेलं आहे, पण यामध्ये थोड्याशा मात्रात गुठळ्या आहेत तर त्या आपल्याला इथे मोडून घ्यायच्या आहेत. पीठ हे अगदी जास्त थंड पण नाही आणि जास्त गरम पण नाही, पण चटके बसतील इतपत हे गरम आहे. आता याला आपण या मॅशरच्या मदतीने थोडंसं असं मळून घेऊयात, जेणेकरून यामध्ये ज्या छोट्या छोट्या गाठी असतील त्या इथे निघून जातील आणि पीठ आपलं एकदम मऊसूत होईल. आता याला मी 5 मिनिटांसाठी असं मळून घेतलेलं आहे. आपल्याला शक्य होईल तर गरम गरम असतानाच हे पापड वळून घ्यायचे आहे, कारण की थंड झाल्यानंतर हे पापड आपल्याला अजिबातच वळवता येणार नाही.
जर तुम्ही घरामध्ये एकट्या असताल, बनवणारे तुमच्या हाताखाली कोणी नसेल तर तुम्ही अशा छोट्या छोट्या पोर्शनमध्ये हे पापड बनवायला घ्या. त्यामुळे आपल्याला पापड बनवायला खूपच जास्त सोपे जातील आणि पापड हे परफेक्टच बनतील. आता हे मस्त मऊ लुसलुशीत असं पीठ मळलेलं आहे. आता याचे आपण छोट्या छोट्या सुपारीच्या साईजचे याचे उंडे मोडून घेऊयात. हे पापड तळल्यानंतर खूप जास्त दुप्पट तिप्पट फुलतात, त्यामुळे शक्य असेल तर छोटे छोटे पापडच येथे वळून घेण्यासाठी आपण छोटे छोटे उंडे काढतोय. तर इथे मी सर्व उंडे बनवून घेतलेले आहे. चला तर मग आता पापड वळूयात. तर इथे मी असा पुरी मेकर जो असतो याचा वापर करून हे पापड वळवणार आहे. हे पुरी मेकर खूपच जास्त हँडी आहे आणि याच्याने आपले पापड खूप पटापट होतात. जर ही नसेल तुमच्याकडे तर या ठिकाणी तुम्ही मॅन्युअली सुद्धा हे पापड वळवू शकता. आता हे पापड बनवण्यासाठी आपण अशा पॉलिथिनचा वापर करणार आहे. आता यावरती आपण अगदी थोडंसं असं तेल लावूयात, जेणेकरून आपले पापड हे चिपकणार नाहीत. इथं खूप कमी तेल वापरलेलं आहे मी, जास्त तेल अजिबात वापरू नका, नाहीतर हे पापड वाळल्यानंतर काही दिवसांनी यामध्ये तेलाचा वास येऊ शकतो. म्हणून शक्य असेल तितकं कमीत कमी तेलाचा वापर करा आणि पिठीचा जर वापर करत असाल तर तो देखील येथे खूप कमी प्रमाणात करा, नाहीतर पिठी याला जर तशीच राहिली तर याला जाळे लागू शकतात. त्यामुळे हे दोन्ही टिप्स जर लक्षात ठेवले तर हे जे पापड आहे तुमचे वर्षभर टिकतील, अजिबात खराब होणार नाही. आता यामध्ये मी लोई ठेवली होती, वरतून आपलं पॉलिथिन पेपर ठेवलेला आहे आणि पुरी मेकरच्या सहाय्याने याला आपण पापड वळून घेतलेला आहे. बघू शकतात किती पटापट आपले हे पापड वळत आहे आणि किती छान आकाराने हे बनत आहे. मेन म्हणजे अगदी गोल गोल बनत आहे. तुम्हाला जर हे जास्त पातळ हवे असतील तर जास्त प्रेस करा आणि थोडेसे जाडसर हवे असतील तर मीडियम प्रेस केलं तरीही हे पापड वळून जातात. पण शक्यतो हे छोटे छोटेच वळवा. हे मी तुम्हालाही पहिल्यांदाही सांगितलंय की हे तळल्यानंतर दुप्पट तिप्पट फुलतात. तर इथे मी सगळे पापड असे वळवून घेतलेले आहे. यामध्ये कमीत कमी 60 ते 70 इतपत छोटे छोटे पापड बनून तयार झालेले आहेत. तर याला आपण 2 दिवस फॅन खाली वाळवलेला आहे. तुमच्याकडे ऊन येत असेल तर एक दिवसासाठी तुम्ही याला ऊन द्या आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही याला तळायला घेऊ शकतात. इतक्या पटकन हे बनून तयार होऊन जातात. बघू शकतात पापड हे मस्त असे वाळलेले आहेत. आता आपण याला तळून घेऊयात. तर हे पापड तळण्यासाठी आपल्याला अगदी कडकडीत असं गरम तेल हवं आहे. गरम तेलामध्ये टाकलं की तुम्ही लगेच बघू शकाल हे पापड लगेचच दुप्पट तिप्पट हे साईजनी फुलल्या जातं. तर अशाच प्रकारे मी थोडेसे पापड तळून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकतात किती पटकन आणि किती छान हे फुलत आहे. अजिबात लाल काळे पडत नाहीये, मस्त फुलत आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हे अजिबातच ठसका लागत नाही, कारण की आपण यामध्ये चिली फ्लेक्स वापरलेला आहे. या ठिकाणी जर तुम्ही लाल मिरची पावडर वापरली असती तर तुम्हाला हे खाताना ठसका देत असते. आता बघू शकतात पापड किती मस्त असे फुललेले आहे, अगदी दुप्पट तिप्पट साईजमध्ये.
आणि बघा अगदी किती सोप्या पद्धतीत हे पापड तयार झालेले आहेत. एकदा ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करा. या उन्हाळ्यामध्ये हे पापड तुम्ही नक्कीच ट्राय करा, तुमच्या लहान मुलांना खूपच जास्त आवडेल. तर चला तर मंडळी, पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग रेसिपीसह. तोपर्यंत खात राहा आणि आनंदी राहा. आणि हो, महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ जर आवडला तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर नक्कीच करा. आणि पापड बनवताना काही प्रॉब्लेम आला तर मला कमेंट करून नक्की विचारा, मी तुमच्या प्रश्नांचं उत्तर नक्कीच देईल.